श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तू जर या संदेशाला पुढील पाच मिनिटे दिलीस तर तुझ्या भाग्यात तो चमत्कार घडेल जो तू आजपर्यंत कधी अनुभवलेला नाहीस. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज इथे या संदेशाच्या मार्फत उपस्थित आहे. तू जी काही इच्छा माझ्याकडे प्रगट केली आहे ती पूर्ण करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. हा संदेश तुझ्यासाठी एक मौल्यवान संदेश ठरणार आहे, तेव्हा या संदेशाला टाळून पुढे जाऊ नकोस. मी आदी आहे, मीच अनंत आहे. जे काही सुरू आहे तेही मीच आहे. वर्तमान, भविष्य आणि भूतकाळही मीच आहे. तुमच्यासाठी जे काही सर्वोत्तम आहे ते देण्यासाठी मी तुमच्यापर्यंत इथे उपस्थित आहे. मीच सर्वीकडे व्याप्त आहे. माझ्यामुळेच सर्व काही निर्माण आहे. माझ्यातूनच सर्व काही निर्माण झालेले आहे. मीच आदी आहे, मीच अंत आहे. तेव्हा सर्व काही हे जे सुरू आहे ते देवाच्या लीलेने सुरू आहे. या प्रकाशमान सृष्टीत तुम्हाला जे काही हवे आहे ते तुम्ही माझ्याकडे मागू शकता. मी त्याचे आशीर्वादात रूपांतर करून देणार आहे. मी प्रत्येक वेळेस देह बदलत असतो, पण माझे रूप हे निरंतर बदलत असते. जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता आणि प्रेमाने, श्रद्धेने, भक्तीने जे काही मागू इच्छिता त्यासाठी मी तुम्हाला चमत्कारांच्या द्वारा ते देत असतो. बाळा, विश्वास ठेवा. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर आता काळजीमुक्त व्हा. जे कोणी माझे प्रिय बाळ या क्षणाला माझ्याकडे ती प्रेमाची प्रार्थना करू इच्छिते त्याला ते प्रेम नक्कीच प्राप्त होईल. मला माहीत आहे की तुमच्या जीवनात खूप काही असे कलह होते जे आजपर्यंत तुम्ही सहन केले आहेत. यापुढे तुम्हाला त्या कलहांना पुढे जावे लागणार नाही. ते आता इथून पुढे नष्ट होतील. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कार्य करणार आहे. जेव्हा तुम्ही ती प्रार्थना करता तेव्हाच माझे चमत्कार तुमच्या दिशेने यायला लागतात. तुम्ही जी काही यात्रा केली आहे ती सफलतापूर्वक पूर्ण झाली आहे. त्याचे पुण्य तुमच्या पदरात बांधल्या गेले आहे. आता निश्चिंत राहा आणि देवाचे नित्य स्मरण करा. नित्यस्मरणाने तुमच्यातील दैवी शक्ती जागृत राहील. देव म्हणतात, बाळा, चुकूनही कुणाचे नुकसान करण्याचा विचारही मनात आणू नको. जेव्हा तुम्ही कुणाचे नुकसान करण्याचा मनात संकल्प करता तेव्हा देवही तो संकल्प पूर्ण करू देत नाहीत, हे लक्षात घ्या. जर तुम्ही चांगले कर्म केलेत तर ते देव पाहतात. तुम्ही जी काही चांगली इच्छा करता ते सुद्धा देव पाहतात. त्यासाठीच मनाने, अंतरात्म्याने चांगले व्हा आणि चांगलेच करा. जेव्हा तुम्ही या अंतरात्म्यातून कुणाच्यासाठी चांगल्या इच्छा मागाल तेव्हा देव अधिकाधिक आशीर्वादासह तुमच्याकडे आशीर्वाद देतील, यावर विश्वास ठेवा. देवाची नजर प्रत्येक ठिकाणी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते सर्व काही दिल्या जाईल. बाळा, देव म्हणतात, जेव्हा तू चांगले कर्म करशील, चांगल्या रीतीने पुढे जाशील तेव्हा मी तुझ्यासाठी कार्य करीन. कोणी पाहतो की कोणाला लुबाडून कितीतरी धनसंपत्ती एकत्र करावी, पण ती तुझ्यासोबत येणार नाही, कारण हे धन भूमीच्या भूमीवरच राहणार आहे. येणार ते तुझे सोबत चांगले कर्म. म्हणून नेहमीच चांगले कर्म कर, चांगले विचार कर, चांगल्या दिशा प्राप्त होतील. तुझे कार्य कुठेही अडकणार नाही. देवावर संपूर्ण विश्वास ठेव. देव सतत तुझ्यासाठी कार्य करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही जेव्हा देवाला एक हाक मारता आणि देवाकडे मनोमन ती प्रार्थना करता तेव्हा देव तुमच्याकडे चमत्कारांच्या रूपात ते आशीर्वाद देतात, यावर विश्वास ठेवा. कधीही कुणाचे अहित पाहू नका, ते मग तुमचे नाते असो की कोणी दुसरे असो. जेव्हा तुम्ही चांगले कर्म कराल तेव्हा देव ते पाहतात, हे नक्की ध्यानी धरा. म्हणूनच मनापासून चांगले वागा, चांगले कर्म करा. चांगल्या कर्मांना चांगली गती प्राप्त होते. तुम्हाला नवीन दिशेतून काहीतरी प्राप्त होणार आहे, यावर विश्वास ठेवा. देवाने तुमच्या मनातले ओळखले आहे. तुमच्या दिशेने ते सर्व काही येत आहे. ते चमत्कार, ते अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने देव पाठवू इच्छितात. तू ज्यासाठी माझी प्रार्थना केली आहे ते तुला लवकरच प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, तुझा आनंदाचा प्रवास ज्या दिशेने सुरू आहे त्या दिशेने मी तुझ्यासोबत आहे. चिंता करू नकोस. हा अनंत कोटी ब्रह्मांड नायक जेव्हा तुझ्यासोबत आहे तेव्हा तुला कसलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही, काळजी करण्याची आवश्यकता नाही. तू जे काही मागत आहेस ते तुझ्या मार्गात तुला दिल्या जाईल. ते आशीर्वादासह तुझ्यापर्यंत येईल आणि तुझे जीवन समृद्ध करेल. सुख, सुविधा आणि अनंत असे काहीतरी तुझ्याकडे येत आहे जे देव तुला देऊ इच्छिते.
तुझा या ब्रह्मांड देशावर विश्वास आहे ना? मग तो तसाच ठेव आणि पुढे चालत राहा. तुझे कर्म करत राहा, कारण तुझ्या कर्मातूनच तू ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करणार आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुझ्याजवळून ती चांगली कर्म करून घेत आहे, ज्यामुळे तुझे जीवन काय पण तुझे संपूर्ण कुटुंब सुरक्षित, आनंदित होणार आहे. ज्यामुळे तुमच्या कुटुंबात आज ज्या कारणांमुळे कलह होत आहेत ते सर्व काही मिटवल्या जाणार आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर्याने तुमचे घर भरल्या जाईल. जी भरभराट मी तुम्हाला देऊ इच्छितो ती पुढील काही काळातच तुमच्याकडे तुम्ही प्राप्त करणार आहात. येणारे पुढले पंधरा दिवस तुझ्यासाठी खूप काही शुभ ठरणार आहे. आज जरी तुम्हाला ते दिसत नसले तरीही देवाचे आशीर्वाद निरंतर तुमच्या पाठीशी उभे आहेत. त्याचा अनुभव कित्येक बाळ करत आहेत. जेव्हा तुम्ही खूप काही चांगले कर्म करता त्या दिशेनेच तुमचे ते फळ तुम्हाला प्राप्त होते. स्वामी म्हणतात, बाळा, तू जिथे जिथे जाशील तिथे तिथे माझा आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी आहे. घाबरू नकोस, तुझे कर्म करायला चुकू नकोस. या कर्मांद्वारा तुझे भविष्य सुंदर बनवता येत आहे. त्यासाठी लक्ष पुरव, तुझ्या कार्यात मन लाव. तुझे मन लागेल यासाठी मी तुला आशीर्वाद देत आहे. बाळा, तुम्ही जेव्हा संपूर्ण कुटुंबासाठी माझे आशीर्वाद मागता तेव्हा ते तुमच्या सर्व कुटुंबासाठी आहे हे लक्षात घ्या. तुमच्या मुलाबाळांना सुखी, आनंदी आणि उत्साही ठेवण्याचा माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहे. तुमच्या प्रत्येक कार्यातले ते अडथळे नष्ट करण्यासाठी माझा आशीर्वाद पुरेसा आहे. जेव्हा तुम्ही स्वामींना आठवण करता तेव्हा स्वामींची दिव्य शक्ती तुमच्यासाठी कार्य करणे सुरू ठेवते. या क्षणालाही जोही बाळ माझा हा संदेश ऐकत आहे त्यावर निरंतर माझी कृपादृष्टी आहे. त्याच्या संपूर्ण कुटुंबाला माझा आशीर्वाद आहे. लवकरच त्याच्याकडे तो आनंद प्राप्त होणार आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी या संदेशाला संपूर्ण ऐकले आहे, स्वामी त्यांच्या कुटुंबाला सुखी, आनंदी आणि प्रगतिशील ठेवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.
Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.